तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. आखाती देशाबरोबर आता सोलापुरातील केळी रशियात, दुबई, इराक व इराण नंतर युरोपातूनही वाढती मागणी. निर्यातक्षम केळीमुळे 5,000 कोटींची उलाढाल. मध्य प्रदेशात हमाल मापाऱ्यांना ओळखपत्र, बाजार समिती कर्मचाऱ्यांसाठी राहणार ड्रेस कोड. अकोला जिल्ह्यात नाफेडची सोयाबीन खरेदी जोमात, केंद्रावर ऑनलाईन खरेदी नोंद, 5,000 क्विंटल सोयाबीनची झाली खरेदी. निवडणुकीनंतर खरेदीला येईल वेग. सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीत कापसाला 7,321 रुपये प्रति क्विंटल मिळाला भाव. बाजार समितीकडून लिलावाद्वारे खरेदीचा शुभारंभ. अजिंठा विभागात गहू हरभरा पेरणीसाठी लगबग, अतिवृष्टी रोगांच्या आक्रमणामुळे कापूस उत्पादन घटले, 2 वेचणीतच झाला खराटा. पुणे जिल्ह्यात सीताफळाची मोठी आवक, मात्र दर्जा खालावलेला, अतिपाऊस आणि हवामानातील बदलाचा परिणाम. जालना जिल्ह्यात ई पीक पाहणी पुन्हा कधी राबवणार, पंचनामे होईना. 49,263 शेतकऱ्यांनी केली पाहणी, हजारो शेतकरी अजून वंचित. सोयाबीनची सुगी आली तशी गेली, हमीभाव मिळालाच नाही. एकरी उतारा घटला, हंगाम आत बट्ट्याचाच, हमीभावात वाढ पण उत्पादन मात्र मोबदल्यापासून दूरच. रब्बी पीक विम्यापोटी 404 कोटींचे वितरण. पंतप्रधान पीक विमा योजनेतून गेल्या रब्बी हंगामातील पीक नुकसानीपोटी आतापर्यंत 404 कोटी रुपयांच्या भरपाईचे वितरण करण्यात आले. तासगाव तालुक्यात पावसामुळे फुलोऱ्यात आलेल्या द्राक्ष बागांना धोका, ऊसतोडी सुरू होण्याआधीच ठप्प. बारामती कृषी उत्पन्न बाजार समितीत कापसाला 7,001 रुपयांचा दर. बाजार समितीत पहिल्या दिवशी 33 क्विंटल आवक. कांदा बियाण्यांची उगवण क्षमता घटली, रोपांची टंचाई जाणवण्याची भीती. कृषी विभागाने बियाण्यांची तपासणी करण्याची मागणी. यंदा कांदा रोपांच्या टंचाईमुळे लागवड घटणार. आंबेगाव तालुक्यात ढगाळ हवामानाचा शेती पिकांवर विपरीत परिणाम. कांद्याची रोपे पिवळी पडली, शेतकरी चिंताग्रस्त. कांदा लागवडीसाठी रोपांचा तुटवडा भासणार. कापसाची आयात करू नका, अग्निहोत्रींची मागणी. जागतिक स्तरावर कापसाच्या लागवड क्षेत्रात आघाडीवर असताना भारतात कापूस आयात होते, त्याचा परिणाम दरावर होत असल्याने कापसाची आयात करू नये अशी मागणी शंकरप्रसाद अग्निहोत्री यांनी शासनाकडे केली. थोरांदळे परिसरात बटाटा काढणीला वेग, बाजारभाव घसरल्याने शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण.
जवळा बाजारात शेतकऱ्यांनी सोयाबीन खरेदी केंद्राकडे पाठ फिरवली. राज्य शासनाकडून हमीभावमध्ये सोयाबीन खरेदी केंद्रामध्ये केवळ 20 दिवसांमध्ये 33 शेतकऱ्यांनी सोयाबीन विक्रीस आणले. पूर्णा नेवपूर प्रकल्प तुडुंब, परंतु कालव्यांची दुरुस्ती रखडली, वरिष्ठांचे दुर्लक्ष. पिकांना पाणी मिळण्याबाबत शेतकरी संभ्रमात. कांदा पिकाचे 11,779 हेक्टर क्षेत्रावर बनावट पीक विमा. कांदा पिकाची लागवड केली नसताना तपासणी झालेल्या नाशिक, अहिल्यानगर आणि सातारा जिल्ह्यात मिळून एकूण 11,779 हेक्टर क्षेत्रावर बनावट पीक विमा उतरवल्याचे स्पष्ट झाले. या तीनही जिल्ह्यातील अहवाल प्राप्त झाले असून त्यामध्ये बनावट कांदा पीक विमा क्षेत्र असल्याचे स्पष्ट झाले. दरम्यान बनावट अर्ज रद्द करण्याच्या सूचना देण्यात आल्यामुळे शासनाचे पीक विमा हप्त्यापोटी सुमारे 7 कोटी 26 लाख रुपयांच्या विमा रकमेची बचत झाल्याचे कृषी विभागाकडून स्पष्ट करण्यात आले. बालवधूशी विवाह केल्यास 2 वर्षे सक्त मजुरी. वर्षभरात 17 बालविवाह रोखले. प्रशासनाची करडी नजर, सहभागींवरही गुन्हे दाखल होणार. खामगाव येथील केंद्रात 576 क्विंटल कापसाची खरेदी. 4 वर्षांनंतर सुरू झाले शासकीय खरेदी केंद्र. 2 ते 3 वेचणीतच कापसाचे शेत रिकामे. अतिपावसाचा परिणाम. एकरी उत्पादन निम्म्यापेक्षा कमी, झालेला खर्चही निघणे मुश्किल. रब्बी पिकांसाठी तयारी सुरू. मंत्रिमंडळाच्या पहिल्याच बैठकीत 3 लाखांचे कृषी कर्ज माफ, रोहित पवार यांचे आश्वासन. 6,000 रुपयांनी सोयाबीनची शासनालाच करावी लागेल खरेदी. पंतप्रधान मोदी यांनी सोयाबीनला किमान आधारभूत किंमत 6,000 रुपये प्रति क्विंटल देण्यात येईल अशी घोषणा केल्याचे वृत्त आहे. सुधारित दराला स्थगिती, जुन्या दरानेच होणार मोजणी. निवडणुकीत भूमी अभिलेखचे कर्मचारी व्यस्त, ऑनलाईन नोंदणी बंद. शासनाने शेतजमीन आणि प्लॉट मोजणी शुल्कात सरासरी दुपटीने केलेल्या वाढीला विधानसभा निवडणुकीमुळे तात्पुरत्या स्वरूपात स्थगिती देण्यात आली आहे. यामुळे जुन्या दरानेच मोजणीची प्रक्रिया भूमी अभिलेख प्रशासनाने सुरू केली. मात्र भूमी अभिलेखच्या कर्मचाऱ्यांना निवडणुकीचे काम लावल्याने मोजणीचे कामे बंद आहेत. लग्नसराईच्या तोंडावर झाली सोने चांदीच्या दरात घसरण. वधू पित्याला दिलासा, दागिने खरेदी करण्याची लगीनघाई सुरू. शेतमाल निर्यातीला वाव, मात्र सुविधांची स्थानकावर वानवा. सेलू स्थानकाची स्थिती, थांब्याचा कालावधी वाढवण्याची मागणी. साक्री विभागात नोव्हेंबर अखेर रब्बीचा 30% पेरा. पेरण्यांना गती नाही, नुकसानीतून अद्याप शेतकरी सावरले नाहीत. अहिल्यानगर जिल्ह्यात 2 लाख शेतकऱ्यांच्या पीक नुकसानीच्या तक्रारी. जिल्ह्यात यंदा खरीप हंगामात पाऊस व अन्य कारणाने पिकांचे नुकसान झाल्याबाबत 2,08,196 तक्रारी आल्या. किलोभर कांद्यासाठी 80 तर लसूण 600 रुपये किलो. निवडणुकीच्या धामधुमीत जुना कांदा व लसूण खातोय भाव.
19,000 शेतकऱ्यांनी काढला पीक विमा, तुम्ही अर्ज केला का? खामगाव विभागात विमा पोर्टलवर 14 नोव्हेंबरपर्यंत 32,846 विमा अर्ज दाखल. मजुरांशिवाय शेती कसणे झाले अवघड, दुप्पट तिप्पट रोजी, अधिक मजुरी देऊनही शेती कामाला मजूर मिळेना. दूध दरातील तफावतीचे 30 रुपये जातात कुठे? शेतकऱ्यांच्या दुधाला 28 रुपये दर मिळतो आणि ग्राहकाला 60 ते 70 रुपये दराने खरेदी करावी लागते. रेणापूर तालुक्यात कांदा लसूण लागवडीकडे शेतकऱ्यांचा कल, कांद्यापेक्षा रोपाला आला भाव. तालुक्यात 150 हेक्टरवर लागवड होण्याचा अंदाज. वडोद तांगडा परिसरात अद्रकावर करपा अन बुरशीचा प्रादुर्भाव. गेल्या वर्षी भाव मिळाल्याने यंदा 35% शेतकऱ्यांकडून लागवड. पुसद बाजार समितीत 24,000 क्विंटल सोयाबीन खरेदी. पुसद बाजार समितीत सोयाबीनची दररोज सरासरी 755 पोते एवढी आवक होत असून 3,900 ते 4,275 रुपये एवढा दर मिळाला. नागपूर जिल्ह्यात सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचे 24,000 कोटी रुपयांचे नुकसान. रणदीप सुरजेवाला केंद्र व महायुती सरकारकडून फसवणूक. राजुरा बाजारात हिरव्या मिरचीचे दर गडगडले, 11,000वरून 1,500 रुपये क्विंटलचा दर. सोलापूर जिल्ह्यातील 20 साखर कारखान्यांना गाळप परवाने. राज्य शासनाने यंदाच्या ऊस गाळप हंगामासाठी कारखान्यांना 15 नोव्हेंबरपासून परवानगी दिली आणि त्यानुसार सोलापूर जिल्ह्यातील 33 साखर कारखान्यांपैकी 20 साखर कारखान्यांना गाळप परवाने मिळाले आहेत. 4 महिन्यात गव्हाच्या दरात क्विंटल मागे 400 रुपयांची वाढ, बाजारात आवक वाढली. परभणी मार्केट यार्डावर सोमवारपासून कापूस खरेदी. खाजगी खरेदीदारांमार्फत लिलाव पद्धतीने होणार 14 चिठ्ठी. राज्यात हलक्या पावसाची शक्यता, तापमानात चढ उतार शक्य. मागील 24 तासात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ, सावंतवाडी, मुडले आगरी, मालवण, हरनाई तसेच सातारा जिल्ह्यात सातारा, महाबळेश्वर आणि कराडमध्ये काही ठिकाणी हलक्या सरीने हजेरी लावली. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.